नागपूर काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. नागपूर ग्रामीणमध्ये काँग्रेसला धक्का. प्रसन्ना राजाभाऊ यांचा भाजपमध्ये प्रवेश. मौदा तालुक्यातील काँग्रेस नेते व प्रदेश सचिव प्रसन्ना राजाभाऊ यांच्यासह काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी रविवारी नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. कोराडी येथील जनसंपर्क कार्यालयात हा पक्ष प्रवेश झाला. ग्रामीण काँग्रेससाठी हा धक्का मानला जातो. यावेळी माजी आमदार टेकचंद सावरकरजी व भाजप तालुका मंडळ अध्यक्ष मुकेश अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे दिलीप सिरसाम, कल्पनाताई मानकर, माजी नगरसेविका नंदाताई इनवाते, सावित्रीताई काटकर, वर्षाताई लारोकर, नाना इंगळे, राजेंद्र जयस्वाल, पृथ्वीराज गुजर, नितेश सुपारे, धर्मराज निमजे, संजय तायवाडे यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला.